ज्यांचं आत्ताच आपण मनोगत ऐकलं ते अण्णासाहेब डांगे आप्पा, वैभवदादा शिंदे, आपल्या सन्मती एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष मनोहर कबाडे साहेब, नितीन झंवर, मौसमीताई बर्डे, श्रेणिक कबाडे, या ठिकाणी उपस्थित असणारे आपले सचिव दीपक लिगाडे, उपाध्यक्ष डॉक्टर सतीश बापट, बापूसाहेब खोत, प्राचार्य श्रीमती अरुणा उपाध्ये, विराज शिंदे, रघुनाथराव जाधव, दिलीपराव वग्यानी, माणिकराव शेळके, तेजश्री बोंडे, संग्राम जाधव, शिवाजी चोरमुले, दीपक मेथे, सुनील माने, अनिल पाटील, विशाल शिंदे, शहरातील सर्वच विद्यार्थ्यांचे उपस्थित असणारे सर्व पालक आणि कर्मवीर भाऊराव पाटील इंग्लिश मीडियम संस्थेमध्ये शिकलेले माजी विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, आज या ठिकाणी सन्मती ऑडिटोरियमचं उद्घाटन आपल्या सर्वांच्या उपस्थितीत झालं असं मी सुरुवातीला जाहीर करतो. 30 वर्षाचा काळ हा काही लहान काळ नाही. 30 वर्षात कशी प्रगती झाली हे डॉक्टर कबाडे सरांनी अतिशय थोड्या शब्दात सांगितलं. 30 वर्षाच्या कालखंडात या शाळेतून अनेक विद्यार्थी गेले की जे आता वेगवेगळ्या स्तरावर काम करतायत. शाळा उत्तम असली तर एकाच शाळेत शिकण्याचं भाग्य फार कमी लोकांना मिळतं. आजच्या आपल्या पाहुण्या मौसमीताई बर्डे यांनी किती शाळा बदलल्या हे त्यांनी सांगितलं. बऱ्याच वेळेला पोलीस दलात असणाऱ्या पालकांच्या मुलांना देखील असं सोसावं लागतं, कारण त्यांच्या बदल्या होतात. पण मौसमीताईंना शाळा बदलावी लागली ती चांगल्या शाळेच्या शोधासाठी पालकांनी घेतलेले कष्ट होते कदाचित. आज ही शाळा आष्ट्याला मिळालेली आहे. मनोहर कबाडे सर आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी स्वतः पुढाकार घेऊन एक उत्तम शाळा जिद्दीनं आपल्या आष्ट्यासाठी निर्माण केलेली आहे. जवळपास 450-500 विद्यार्थी आज या शाळेत शिकतायत. इंग्रजी माध्यमाची शाळा आहे आणि मला वाटतं की आष्ट्यातली सगळ्यात उत्तम शाळा. आष्टा केंद्रातले दहावीचे पहिले 5 विद्यार्थी हे या शाळेतनं येतात असं मला सरांनी मगाशी सांगितलं. हे खरंच कौतुकास्पद आहे आणि त्याबद्दल लिगाडे सर तुमचं आणि सगळ्याच संस्थेच्या प्राचार्य आणि सगळ्या शिक्षकांचं मी पहिल्यांदा अभिनंदन करतो. बोलण्यासारखे विषय बरेच आहेत आणि शाळा म्हटल्यावर काहीही माणूस वेगळ्या विषयावर बोलू शकतो, पण मी बराच वेळ झालेला असल्यामुळं आणि उशीर आलेल्याने जास्त बोलायचं नाही हा प्रघात असल्यामुळं मी काही जास्त तुमचा वेळ घेणार नाही. पण मी आपल्या शाळेतून उत्तम हुशार विद्यार्थी बाहेर यावेत अशी प्रत्येकाची अपेक्षा असते आणि आपली रेस सगळ्यांची चालली आहे ती दहावीत बारावीत किती मुलं पास झाली, किती पहिली आली, किती टक्के मार्क पडले, ही रेसमध्ये आपण गुंतलेलो आहोत. पण आदर्श नागरिक तयार करण्याची रेस आपल्या देशात नाही आहे. त्यामुळे शाळेला गुणवत्ता देताना शाळेच्या सगळ्या विद्यार्थ्यांची वागणूक सरासरीने कशी आहे हे मोजून एक आदर्श नागरिक बनण्याची व्यवस्था शाळेत आहे का नाही याच्यावर शाळेची स्पर्धा चालली पाहिजे असं मला वाटतं. मगाशी 4-5 मुलींनी इथे येऊन आपल्या अतिशय सौम्य शब्दात जे एकमेकाशी संवाद केला, मला वाटतं की फार आदर्शपणानं मुलांना वागणूक देण्याची, वागायची पद्धत आपण शिकवलेली आहे असं मला वाटतं. त्यामुळे त्यात तुमचा नंबर पहिला येऊ शकतो, म्हणून ही नवी स्पर्धा मी सुचवलेली आहे आणि त्याची आष्ट्यातनं सुरुवात करूया. ज्या शाळेत आदर्श वागणूक नागरिकांना मिळते, नागरिकत्व, नागरिक म्हणजे काय याची कर्तव्य ज्यांना कळतात ते खरे नागरिक आदर्श असतात. मला काही वर्षापूर्वी मागच्याच वर्षी जपानला जाण्याची संधी मिळाली. मी जगात अनेक ठिकाणी गेलोय, त्या देशात मी इतक्या उशिरा का गेलो असा प्रश्न मला पडावा एवढी उत्तम नागरिक वागतात. रेल्वे स्टेशनवर, बस स्टँडवर बॅग ठेवून जरी तुम्ही चहा कॉफी पिऊन गेला आला तर त्या बॅगला हात लागत नाही. शेजारच्याला धक्का लागून चालायची पद्धत गर्दी असली तरी नाही. कोणीही भेटलं तरी अदबीनं वाकून त्याला अभिवादन करण्याची पद्धत आहे. आणि इतक्या ठिकाणी 8-9 दिवस मी होतो, कुठंही तरुण पोरं एकत्रित आले आहेत आणि चकाट्या पिडत बसले आहेत, दंगा करतायत, रेस्टॉरंटमध्ये बसले आहेत, फार दंगा चालू आहे, अजिबात नाही.
मग याचा अर्थ ते आपले आनंद घेत नाहीत का जगायचा? ते घेतातच आनंद, पण त्यांच्या मनावरचे संस्कार. तुम्ही एकदा तिथं एक ही आली होती, सुनामी आली होती आणि तिथं त्यांचं एक ऑटोमिक स्टेशन होतं, त्याच्यात पाणी गेलं वगैरे काहीतरी झालं असं. सगळी शहरच्या शहर त्यांनी मोकळं केलं. कुणीही पुढं जाऊन पळून जाण्याचा प्रयत्न करत नव्हतं. ज्या सिस्टीममध्ये बाहेर पडत होते त्या शिस्तीतच सगळे बाहेर पडले. आपल्याकडे आपण एवढ्या बोटीत भरतो माणसं की ती बोट कलंडते आणि मग ती कलंडली काय ह्याची चौकशी करत बसतो आपण. पण आपण किती भरली माणसं याच्याविषयी भरणाऱ्यालाही नाही आणि बसणाऱ्यांनाही त्याची चिंता नसते. आपण पैलतिरी जाणं ह्या अधीरता जो स्वभाव तयार झालाय आपला, तो आपल्या देशातल्या लोकसंख्येमुळे तयार झाला असं मी मानतो. त्यामुळे लोकांचं मन तयार करण्याचं काम शाळेत जास्त उत्तमपणाने केलं पाहिजे आणि डॉक्टर मनोहर कबाडे आणि त्यांचे सर्व सहकारी हे काम या शाळेत उत्तमपणाने करतायत. याची माझी मगाशी खाली प्रयोगशाळेत बघतानाही मुलींना वेगळ्या त्यांचे प्रात्यक्षिकं दाखवतानाही बघितलं तर बऱ्यापैकी मुली ह्या अतिशय उत्तमपणानं वागताना मला दिसल्या. मला खात्री आहे की या शाळेतून आष्ट्यालाच नाही तर देशाला उत्तम नागरिक मिळतील. देश आता जगाच्या पाठीवर उत्तम देश म्हणून पुढे यायला लागलाय आणि आपली स्पर्धा आता बरीच वेगवेगळ्या क्षेत्रात सुरू झालेली आहे. आज कुणालाही, आत्ता मी आज सकाळी 6-7 लग्न अटेंड केली, एखादं सोडलं तर सगळी मुलं मुली ITमध्ये आहेत. बेंगलोरला आहे, पुण्याला आहे, पिंपरी चिंचवडला आहे, IT क्षेत्रात काम करतात. आता हे ITच्या सगळ्या क्षेत्रात डोक्यावर एक नवं भूत आलेलं आहे, ते म्हणजे AI म्हणून, आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणून एक नवीन प्रकार हा ITमध्ये सुरू झालेला आहे. तुम्ही काहीही सांगितलं की इथून सांगलीला जायचे मार्ग सांगा, इथून मला दिल्लीला जायचे मार्ग सांगा, मला ऊसाची शेती करायची आहे, कसं करायचं ते सांगा, त्या ChatGPT चॅटवर टाकलं की सुनील माने सगळं येतं, हे करा, हे करा, हे करा, हे केल्यावर हे करा, हे केल्यावर हे केलं, हे केल्यावर हे केलं, मग तुमचा 90 टन ऊस येईल. त्यामुळं आता या IT इंजिनियरची गरज आहे का हा प्रश्न समाजात हळूहळू तयार होईल. आणि म्हणून मला भीती अशी वाटते की आता नव्या सुशिक्षित बेकारांची संख्या वाढण्याची शक्यता पुढच्या दशकात जगामध्ये आहे, भारतातच नाही जगात आहे. त्यामुळे नवे नवे बदल जे होत आहेत ते शाळेत आत्मसात करण्याची क्षमता असली पाहिजे. म्हणून शाळेने एक टीम तयार केली पाहिजे की ज्या टीममध्ये नवीन मुलांना काय शिकवायचं याचा विचार तुमच्या कोर टीमने केला पाहिजे. म्हणजे संचालक मंडळाने नाही, शिक्षकांनी केला पाहिजे. आणि संचालक मंडळांना त्यांनी दरवर्षी संचालक मंडळांनी शिक्षकांना वेळ दिला पाहिजे. नवीन काय अजून करता येईल की ज्यामध्ये मुलांच्या ज्ञानात अधिक भर पडेल. आज आपल्या शाळेला पुढेही चांगलं मैदान आहे आणि मला खात्री आहे की आपले अनेक विद्यार्थी जिल्हा स्तरावर, राज्यस्तरावर वेगवेगळ्या खेळात जात असतील. कर्मवीर भाऊराव अण्णांच्या नावानं सुरू केलेली शाळा त्यांच्या नावाप्रमाणेच आपल्या सगळ्या आष्टेकरांना दैदिप्यमान अशी शिक्षणाची व्यवस्था निर्माण करत पुढं नेण्याचं काम करेल. आपल्या सगळ्यांच्यात आपण सगळे अधिकारी व्हायचा प्रयत्न करतो. तुम्ही मौसमी बर्डेंचं भाषण ऐकलं का माहीत नाही मला. त्या म्हटल्या मला इलेक्ट्रॉनिक इंजिनियर व्हायचं होतं. आणि आपल्याकडे आता पद्धत अशी आहे की ग्रॅज्युएट व्हायचं आणि जे MPSC MPSCला बसायला सुरुवात करायची ती MPSC थकली तरी आपण थकत नाही. अशी आत्ताच मी एका लग्नात गेलो होतो इस्लामपुरात, तर बायको सेल्स टॅक्समध्ये नोकरी करते म्हटली. मग तू काय करतो? नाही, मी स्पर्धा परीक्षेला बसतोय म्हटलं. मग मी म्हटलं लग्न तुम्ही दोघांनी ठरवून केलं? साहेब 12 वर्ष आम्ही बरोबर आहे म्हटले. मग म्हटलं मग ही म्हटले मी ही तू कधी झालीस म्हटलं हे सेल्स टॅक्स? तर ही म्हटले 6 वर्ष झाली मी आता नोकरी करते, पगार चालू आहे म्हटलं. अरे वा म्हटलं. मग तू? तो म्हटला मी प्रयत्न करतोय. अरे म्हटलं 12 वर्ष बरोबर आहे, ती 6 वर्षांनी गेली, तुला आता जमत नसेल, 12 वर्ष तू प्रयत्न करतोयस, ती 6 वर्षात आत गेली, तू आता धंदा वगैरे काहीतरी कर. नाही नाही म्हटलं मी आता अजून एक अटेम्प्ट करणार आहे. म्हटलं कर.
त्यामुळे हे जे आहे ना, हे फार डोक्यात आपल्या मुलांच्या फॅड आहे की सरकारी नोकर म्हणजेच उत्तम. हे आपल्या डोक्यातनं मला कौतुक आहे जे पास होतात, प्रयत्न करतात, पण एक 2-3 अटेम्प्ट ठीक आहेत. पण मला 2-3 नेते माहिती आहेत आपल्या तालुक्यातले ज्यांनी पोरं आपली दिल्लीला IAS व्हायला ठेवलेली, UPSC परीक्षेला ठेवलेली पोरं, 6 वर्षांनी पोरगं परत आलं, ते त्या बापाचंही ऐकेना आणि एवढं ॲरोगंट झालं की काही विचारू नका. आणि त्याचा सगळ्याचा दोष तो देत होता बापालाच की मी तिकडं पास झालो नाही कारण तुम्ही मला चांगल्या शाळेत घातलं नाही म्हणून. म्हणजे हा नापास झाला हे राहिलं बाजूलाच. आई वडिलांनी त्याला दिल्लीला पाठवलं, तिथं राहायची व्यवस्था 4-6 वर्ष केली, हे काही मुलं मोजत नाहीत. आणि म्हणून फार सरकारी नोकरीच्या मागे लागण्यापेक्षा जग एवढं प्रचंड मोठं आहे की सरकारी नोकरीपेक्षा जास्त पगार दुसरीकडे मिळू शकतो असं मला वाटतंय. आणि त्या दृष्टीनं आपल्या शाळेतल्या मुलांना आपण मार्गदर्शन कराल असा मला विश्वास आहे. आज मला इथं आपण बोलवलं, आज फार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जयंती दिवस, त्यांनाही मी अभिवादन करतो. पण आज फार लग्नाची पण तिथी होती आणि त्यामुळं भेटी देण्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता. अण्णासाहेब डांगेसाहेब आणि तुम्ही सगळेच बराच वेळ इथं बसला होता याची मला जाणीव आहे. मी त्याबद्दल तुमच्या सगळ्यांची माफी मागतो. पण इथनं पुढं मला सांगलीत कार्यक्रम आहेत, त्यामुळे परत त्या लग्नाला नवरा नवरी थांबतील अशी परिस्थिती नव्हती, म्हणून मग मी सगळे आटपत येत असताना वेळ झाला, याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. या ठिकाणी पुन्हा एकदा कर्मवीर भाऊराव अण्णांच्या नावाने शाळा तुम्ही चालू केली आणि या शाळेत कर्मवीर भाऊराव अण्णांची एक आठवण सांगतो. कालच मला 2-3 दिवसापूर्वी इथली व्यवस्थेतली लोकं भेटली. राजाराम बापूंनी कर्मवीर भाऊराव अण्णांना एक पत्र पाठवलेलं की कासेगावला शाळा चालू करा आणि त्यासाठी तुम्ही कासेगावला या. मग कर्मवीर भाऊराव अण्णांनी येतो म्हणून एक पत्र पाठवलं. मग पुन्हा रिमाइंडर राजाराम बापूंनी परत पाठवलं. त्याच्यावर बराच काळानं त्यांचं उत्तर आलं की मी महाराष्ट्रात फिरत होतो, अमक्या अमक्या ठिकाणी गेलो, त्यामुळे मी काय येऊ शकलो नाही. मग वाट बघून बघून राजाराम बापूंनी ती शाळा चालू केली. शाळू चालू केल्यावर मग कर्मवीर अण्णा एकदा आले होते. तर हे मला माहीत नव्हतं. मला एक 4-5 वर्षापूर्वी रयत शिक्षण संस्थेच्या सचिवांनी तो पत्रव्यवहार आणून दिला एकदा. म्हटले आमच्या फाईलमध्ये हे सापडले म्हणून. त्यामुळे कर्मवीर भाऊराव अण्णांचं काम हे महाराष्ट्रातल्या सामान्य बहुजन समाजाला शाळेच्या शिक्षणाच्या दारात नेण्याचं आणि जगाच्या पाठीवर महाराष्ट्र नव्या पद्धतीने उभा करण्यासाठी कर्मवीर भाऊराव अण्णांचं श्रेय आहे. त्यांचं नाव तुम्ही या इंग्लिश मीडियम स्कूलला दिलं, याबद्दल तुमचे अतिशय चांगले अभिनंदन करतो. मला इथं येण्याची संधी दिली. या शाळेला आणखीन जेव्हा जेव्हा आवश्यक असेल तेव्हा तेव्हा आमच्या कुवतीनुसार आम्ही सगळेच सहकार्य करू, या विश्वास मी व्यक्त करतो. आज आम्हा सगळ्यांना तुम्ही बोलवलं. स्वर्गीय विलासराव शिंदे साहेबांनी देखील बऱ्याच वेळेला आपल्याला या गावात त्यांची मदत आपणा सगळ्यांना झाली आहे. त्यांच्या चिरंजीवांनाही आपण बोलवलं. आपल्या सगळ्यांचेच मनपूर्वक मी आभार मानतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो.